नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पोहा आणि दहीचा मस्त असा कुरकुरीत नाश्त्याची रेसिपी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ते एका बाउलमध्ये घेते दीड कप पोहा. तर वाटी किंवा कपनी तुम्ही सेट करू शकता आणि कुठलाही पातळ किंवा जाड तुम्ही पोहा घेऊ शकता जो पण तुम्ही वापरता. आणि सोबतच याच्यामध्ये घालायचं आहे पाणी आणि छान दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हाताने चोळून चोळून धुवायचं आहे. तर बघू शकता याच्यामध्ये किती घाण असते, त्याच्यामुळे मस्त असं चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. आणि हे सगळं पाणी काढून मी इथे दोन ते तीन पाण्याने परत धुवून घेतलंय आणि याचं सगळं पाणी जे आहे ते मी आता काढून घेतलेलं आहे. आणि आपण याच्यामध्ये परत थोडंसं पाणी घालणार आहोत. तर मी इथे तीन ते चार चम्मच पाणी घालते, खूप जास्त नाही घालायचं आहे. तर या पद्धतीने घालून नंतर आपण याला रेस्ट करायला ठेवून देऊया, जेणेकरून पोहा आपला मस्त असा सॉफ्ट होईल. तर मी इथे दहा मिनिटं ठेवून दिलं होतं. तर आता बघू शकता हाताने आपण या पद्धतीने याला मॅश केलं तर मस्त असा हा एकजीव होतो. तर याच पद्धतीने करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा सगळा जो पोहा आहे तो मस्त हाताने असं चोळून घ्यायचा आहे, म्हणजे मस्त असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा मिक्सरला सुद्धा लावू शकता, पण मिक्सरला लावल्याने याचा गोळा बनतो आणि मिक्सर खराब व्हायची शक्यता असते, त्याच्यामुळे शक्यतो हाताने केलं तरीही होईल. तर या पद्धतीने हाताने मस्त असा गोळा बनवून घेतलाय. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची. तर मी इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. सोबतच कढीपत्ता घालायचा आहे बारीक कट करून घेतलेला आणि आलं घ्यायचं आहे ते सुद्धा असं बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. तर आलं आणि कढीपत्त्याचा फ्लेवर याच्यामध्ये खूप छान लागतो. सोबतच मी इथे एक छोटा कांदा घेतला आहे, त्याला सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही याला स्किप सुद्धा करू शकता. सोबतच थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर आता आपण याच्यामध्ये बाइंडिंगसाठी दोन चम्मच तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर मी इथे दोन चमचे भरून तांदळाचं पीठ घेतलं आहे. सोबतच अर्धा कप मी इथे दही घेतलं आहे, पण जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. तर मी चम्मचने घालते, तर दोन चम्मच भरून टाकायचं आहे. तर या पद्धतीने दोन चम्मच चांगले भरून घ्यायचे आहेत. आणि सोबतच याच्यामध्ये एक चम्मच जिरा घालायचा आहे, तर कच्चा जिरा घेतलाय मी. सोबतच एक चम्मच तीळ घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हातानेच आपण याला छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर मस्त हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतो आणि खूप मस्त असा कुरकुरीत बनतो. तर या पद्धतीने छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे थोडंसं हाताला चिकटतं, तर तुम्हाला वाटेल तर तुम्ही इथे थोडंसं हाताला तेल सुद्धा लावू शकता. तर या पद्धतीने बनवून घेतल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर मी आधी हात धुवून घेतलाय, नंतर आता आपण थोडंसं हाताला तेल लावून घेणार आहोत.
आणि याचे छोटे छोटे बॉल्स तोडून घेणार आहोत. तर आता तुम्ही याला कुठलाही शेप देऊ शकता. तुम्ही याला कटलेट सारखे बनवू शकता, टिक्की सारखे बनवू शकता किंवा तुम्ही नगेट सारखे सुद्धा याला बनवू शकता. तर मी इथे मेदूवड्याचा शेप देते आहे. तर या पद्धतीने आपण याला गोल करून याच्यामध्ये असा होल करून घ्यायचा आहे. तर होल करताना सुद्धा थोडंसं तेल लावा बोटाला, म्हणजे जेणेकरून हे चिकटणार नाही. तर या पद्धतीने मी परत एकदा तुम्हाला करून दाखवते. तर बघू शकता या पद्धतीने केल्यानंतर हात बोटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर असा होल करायचा आहे, जेणेकरून हे हाताला चिकटणार नाही. तर याच पद्धतीने मी ते सगळे असे बनवून घेते. तर इथे मी बनवून घेतलेले आहे. तर आता आपण याला फ्राय करणार आहोत. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आपण आता एक एक करून याच्यामध्ये सगळे मेदूवडे घालायचे आहेत. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघू शकता इथे मी जेवढे आपल्या कढाईमध्ये येते तेवढे घालून घ्यायचे. तर एकच उरला होता म्हणून मी याच्यासाठी थोडी जागा करून तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेते आणि मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला छान असा गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असा क्रिस्पी बनेल. तर बघू शकता या पद्धतीने अलट पलट करून मस्त फ्राय करून घेतलेला आहे. तर कलर बघू शकता किती मस्त आलाय, दिसायला सुद्धा मस्त दिसतंय आणि मस्त असा कुरकुरीत झालाय. तर आता आपण हे काढून घ्यायचे आणि आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही आता याला कुठल्याही चटणी बरोबर खाऊ शकता किंवा केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता, खायला खूप छान लागते. तर तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवणार आहे. तर बाहेरून मस्त असा क्रिस्पी झालाय आणि आतून मस्त असा जाळीदार झालाय. तर बघू शकता. तर रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही माझ्याशी कुठून कुठून जुळले जात आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे कुठल्या जागेवरून कुठल्या शहरातून तुम्ही माझ्याशी जुळले जात आहेत ते नक्की सांगा. तर भेटू अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.